नमस्कार मित्रांनो, NANDED CHARCHA चॅनलमध्ये तुमचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत गाडीपुरा नांदेड येथे. पहा, आनंद देवदत्त श्री संत समर्थ बाळगीर महाराज मठ संस्था श्री गणपती मंदिर गाडीपुरा नांदेड. हा एक नवसाचा गणपती म्हणून मानला जातो. फार फेमस प्रसिद्ध हा गणपती आहे. तर थोडं शॉर्टमध्ये आपण गणपती बाप्पाची हिस्ट्री जाणूया, जसं तुम्हाला माहीतच आहे. तर गणपती हे हिंदू धर्मातील एक दैवत आहे आणि गणपती बाप्पाची प्रतिमा पूर्ण भारतभर आढळते आणि अनेक संप्रदाय, हिंदू संप्रदाय गणपती बाप्पाची पूजा करतात, तुम्ही पाहता. आणि जैन धर्म आणि बौद्ध धर्मात सुद्धा गणपती बाप्पाची पूजा केली जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता म्हणजे संकटे दूर करणारे देवता म्हणून ओळखले जाते. सोबतच नशीब आणणारा देव म्हणून गणपती बाप्पांची खूप ओळख आहे. त्यातच समारंभांच्या जे बी प्रोग्राम असतात आपले, सुरुवातीचा देव म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करूनच आपण आपले शुभ कार्य चालू करतो. तर पाहूया आपण हे मठ संस्थान. आता या मठ संस्थानाची खासियत काय आहे, इथं वृद्ध जे निराधार असतात त्यांना सुद्धा इथे यांची सेवा केली जाते या मठाद्वारे. म्हणजे इथं त्यांना 3 वेळेस जेवण मिळते, त्यांना राहण्याची व्यवस्था होते. खूप काही याची खासियत आहे. दिसायला जरी एक साधारण वाटत असेल पण इथं भरपूर भक्तीचा एक तुम्हाला नजारा पाहायला मिळेल. तर पहा मित्रांनो, हे मठाचं संत सद्गुरू श्री संत बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुरा नांदेड. ठीक आहे, कमान पाहू शकता, खूप मोठी कमान आहे. आणि गणपती बाप्पा हे कला व विज्ञानाचे संरक्षण म्हणून सुद्धा ओळखले जातात. त्यासोबतच बुद्धी आणि शहाणपणाचा देव म्हणून मी गणपती बाप्पाची ओळख आहे, आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि लेखन म्हणजे लेखन जे असते म्हणजे शिक्षण, शिक्षणाचा एक संरक्षक म्हणून गणपती बाप्पाची आपण आराधना सुद्धा करतो. तर चला मठामध्ये आज जाऊया, पाहूया. आणि मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी 1894 साली सार्वजनिक गणेश उत्सव साजरा केला, म्हणजे चालू केली. ही सुरुवात तुम्ही इतिहासामध्ये वाचलेलंच आहे पुस्तकामध्ये. कारण की सर्व लोक एका ठिकाणी यावं, त्यांनी मतांची देवाणघेवाण करावं, देवाणघेवाण करतच एकता, लोकांची विचारसरणी जोडून म्हणजे भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सव लोकमान्य टिळकांनी 1894 मध्ये भारतात चालू केलेला होता. चला तर आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया.
हो.
कवा यायले घरी?
आता कसं आहे, हे झाले राम मंदिर जायले म्हणून कमी वेळ होता म्हणून. आता तेच राम मंदिर सकाळी गेलं तर इकडे वेळ होता.
आणि काय घरी पाठवू?
नको नको.
आशाबाई सोबत.
आशाबाईच्या हातानं.
हो, कवाई जरा त्यात गेली का?
तिथंच राहिला तुमच्या बाजूला. तुला माहिती आहे राम मंदिर?
देवानंद बोलली की तुम्ही बुद्धी येते का?
अरे मग तुम्हाला आमंत्रण किती दिवसापासून आहे? आता कशा
मला ते गणपती
जशा हात चालू आहे खरंच या.
तेच म्हणाली, जसं आज चालू तुम्हीच येऊन जा.
रामाच्या जाग्यावर रामाच्या दरबारात या, दशहराची पूजा करू. आंबे घेऊन या. आणि मला फोन करा, म्हणजे मग मला थांबता येईल.
ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः.
नाहीतर तुम्ही येता दरवाजा बंद राहील.
ओम गण गणपतये नमः. श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमन हे माझी गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एक दंत ते, तिसरे कृष्ण विंगाक्ष, चौथे गज वक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्र वर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावी अशी 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभोतू सर्व सिद्धी. विद्यार्थ्याला मिळेल विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पटण्या अनुवादले. ओम गणपती जयते नमः. गणपती बाप्पा मोरया. आपण गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. तर पहा, संत बाळगीर महाराज यांची समाधी आहे. चला आपण आत येऊया, दर्शन घेऊया.
मित्रांनो, आनंददत्त बाळगीर महाराज यांचं आपल्याला दर्शन घडलेलं आहे. पहा भक्त, पहा भक्त पाहू शकता. हे भक्त रोज येतात, नित्य नियमाने इथंच असतात आणि आपले भजन गाऊन आपली भक्ती दाखवतात. चल मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागे जाऊया आपण. पहा, इथे आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या समाधी दर्शन करायला मिळेल. गिर गुरु बाळगीर महाराज, ठीक आहे, समाधी. त्यानंतर इकडे आहे श्री दत्तगीर गुरु बाळगीर महाराज समाधी, दत्त मंदिर. पहा मित्रांनो, बघा पाच फण्याचा नाग म्हणजे गणपत महादेव. त्याच्यानंतर हे पहा वृक्ष, हे उंबराचं वृक्ष आहे, वर गेलेला आहे. खाली जाऊया, अजून महादेव मंदिर आहे इकडे, दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. पहा मित्रांनो, आपण संत बाळगीर महाराजांचं पूर्ण दर्शन केलेलं आहे मठाचं. पहा, हे गोदावरी नदीच्या काठी वसलेलं हे मठ आहे. गोदावरी नदीचं एक सुंदर दृश्य तुम्ही पाहू शकता. पहा, पायऱ्या आणि एक हिरवळ पसरलेली आहे, म्हणजे एक निसर्गरम्य वातावरण आहे. तर तुम्ही इथं येऊन दर्शन घेऊ शकता आणि भक्तीचा एक नजारा तुम्हाला पाहायला मिळाल. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आपल्याला गणपती बाप्पांचं आणि सोबतच बरं विविध समाधींचं दर्शन आपल्याला घडलेलं आहे. तर अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण गोदावरी नदीच्या काठी आणि एक सुंदर तुम्हाला आज बुधवार गणपतीचं दर्शन सुद्धा घडलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला कॉमेंट द्या. गणपती बाप्पा मोरया.